डेपो तयार असून काय प्रशासन झोपलं? त्यांना काय करायचं? जागा करायला थोडी कोणाला पाठवायचं आहे ते.
हम कब से यहाँ पे बस का वेट कर रहे हैं और यहाँ एक बहुत बड़ा डेपो बना के रखा है और ये बहुत सालों से बंद पड़ा है.
1.5 वर्षापासून तयार होत झाले आहे, पण हे अजूनही उद्घाटन करत नाही. याचे पार्किंगची लोक बाहेर पार्किंग लावतात किंवा बस अशी बसमध्ये इथे खूप अडचणी होतो.
अचानक पाऊस येतो, हे येतो, प्रवाशांकडे काय काय त्यांना छत्र्या नाहीत.
लागतं ना, कारण की उन्हात वगैरे थांबायला लागतं. हे बस स्टॉप आमच्या नागरिकांसाठी बनवलेलं आहे, पण ते नागरिकांसाठी वापरण्यात जातच नाही.
आपण आता उभे आहोत वाशी बस स्थानक या ठिकाणी. आपण माझ्या मागे पाहू शकता, या ठिकाणी वाशी डेपोचा बस स्थानक आहे, परंतु हा बाहेर आहे आणि बस डेपो हे या ठिकाणी आहे. बस डेपोचं काम मागच्या 4 ते 5 वर्षापासून चालू आहे आणि ते 1.5 वर्षापासून तयार आहे, परंतु उद्घाटनाला प्रशासनाला टाइम नसल्यामुळे ते रखडलं गेलेलं आहे. या बस डेपोमध्ये 93 बस थांबे, हॉटेल्स, प्रशस्त पार्किंग या सगळ्याची सुविधा देखील करण्यात आलेली आहे. पण ही सुविधा केलेली आहे, परंतु प्रवासी या सगळ्यापासून वंचित आहे. प्रवाशांना ह्या बस डेपोवर बसची वाट बघत उभं राहावं लागतंय. ऊन, पाऊस या सगळ्याचा सामना देखील करावा लागत आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात त्रास हा प्रवाशांना पण करावा लागत आहे. प्रशासन कधी जागं होणार असं प्रवाशांनी आपलं मत व्यक्त केलेलं आहे. प्रवाशांनी सांगितलेलं आहे की प्रशासनाने लवकरात लवकर हा बस डेपो नागरिकांसाठी खुला करावा, त्यामुळे वाहतूक कोंडी देखील कमी होईल आणि पार्किंगचा त्रास देखील या ठिकाणीचा नाहीसा होईल, असे मत देखील प्रवाशांनी व्यक्त केलेलं आहे. त्यामुळे आता प्रशासन यावर कोणता निर्णय घेणार याकडे बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. आपण काही नागरिकांशी देखील यावर बातचीत केलेली आहे. नागरिकांनी देखील ही वास्तू आपल्यासाठी खुली करावी असे नागरिकांनी सांगितलेलं आहे.
दीड नाही, मला वाटतं अनेक 3-4 वर्षापासून ही वास्तू पूर्णपणे बनून तयार झाली असताना सुद्धा या ठिकाणी प्रशासनाचा नेग्लिजन्स आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो की करोडो रुपये खर्च केले आणि वास्तू बनवली लोकांच्या सुखसुविधासाठी, परंतु खंत या गोष्टीची वाटतं या ठिकाणी कोणालाही पडलेली नाही, जनतेची ना जनतेची पडलेली आहे ना जनतेच्या पैशाची पडलेली आहे. कारण काही प्रॉपर टॅक्समधनं जमा झालेल्या पैशातून ही वास्तू बनवलेली आहे. आणि या ठिकाणी आपण पाहू शकतो की आता इथे बस स्टॉप आहे, या सगळ्या गोष्टी आहेत. लोकांना एवढ्या उन्हामध्ये इथं उभा राहावं लागतं, पावसाळ्यामध्ये बाहेर उभा राहायला लागतं, परंतु कोणासाठी थांबलेले मला माहिती नाही. मला वाटतं आयुक्त साहेबांनी याच्यावरती नक्कीच विचार केला पाहिजे होता. मी याच्यापूर्वी अनेक वेळेला पत्रव्यवहारही केलेला आहे आणि मागणीही केलेली आहे, परंतु कोणाच्या बळी, कोणाच्या प्रेशर, कोणाच्या स्वतःच्या हितासाठी किंवा कोणाला प्रोटेक्ट करण्यासाठी हे काम आहे मला माहिती नाही. तर लोकांच्या जीवाशी खेळण्याचा परत एकदा सगळ्यात मोठं उदाहरण म्हणजे हे वास्तू न चालू करण्याचं, ह्याला 100% हे प्रशासन जिम्मेदार आहे. आणि मला तर वाटतं मुख्यमंत्री महोदयांनी याच्याकडे लक्ष द्यावं आणि अशा ठिकाणी प्रशासनाच्या लोकांवरती, संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे असं माझं मत आहे. त्यात तर अनेक प्रकारचे झालेले आहे या ठिकाणी. हा मुख्य रस्ता वाशी स्टेशनपासून कोपरखैरण्याकडे जाणार आहे. या अशा यांच्या चुकांमुळे, प्रशासनाच्या चुकांमुळे ह्या ठिकाणी मला वाटतं ज्यावेळेला पीक आवर असतो मुख्य टायमावरती या ठिकाणी 45 ते 1-1 तास लागतो इथून कोपरखैरणे जायचं, जो हार्डली 5 ते 10 मिनिटाचा प्रवास आहे. परंतु या ठिकाणी यांच्या कोणाचंच लक्ष नाही. ह्यांना फक्त लोकांच्या प्रश्न प्रलंबितच ठेवायचे आहेत, जेणेकरून लोक यांच्याकडे यायला पाहिजे. आणि आज पाहू शकता करोडो रुपयाचा 3-4 वर्षाचा व्याज किती झाला, ते पैसे कोणाचे आहेत? ते ह्यांच्या मला तर वाटतं की या प्रशासनाचे संबंधित अधिकारी आहेत त्याच्याकडनं प्रशासनाने ह्याचं अकाउंट ऑडिट केलं पाहिजे. या पूर्ण पैशाचा एक अहवाल घेतला पाहिजे की हे कोणाच्या दिरंगाई झालेली आहे आणि ह्याला किती दंड लागला पाहिजे आणि त्या अधिकाऱ्यांकडनं वसूल केलं पाहिजे, तर हे लोक रस्त्यावर बरोबर लोकांच्यासाठी येतील. कारण जोपर्यंत ह्यांच्यावरती कारवाई होणार नाही ह्यांना काय पडलेली नाही. असे अनेक वास्तू आहेत. तिकडे सेक्टर 14मध्ये एक वास्तू आहे, ती बंद पडलेली आहे. म्हणजे आपण करोडो रुपये खर्च करायचे, लोकांचे पैसे खर्च करायचे आणि परत वास्तू बंद करायची. अच्छा, खर्च करताना त्यांना किती घाई गडबड असते, तिथे काहीतरी लक्ष्मी दर्शन होत असेल. माझा इशारा एकच आहे की या ठिकाणी पण कुठल्या तरी लक्ष्मी दर्शनाची वाट कोणतरी बघत आहे आणि त्याचे चौकशी झाली पाहिजे. आणि नाही झाली तर एवढा डिले केल्याबद्दल आता एखादा फ्लॅट आपण ओनर बिल्डरकडनं घेतो, त्याला डिले झाल्यानंतर आपण त्याच्याकडनं मागणी करतो, तू आम्हाला पैसे दे, रेरा ॲक्ट आहे, गव्हर्नमेंटचा ॲक्ट आहे, मग यांच्यावर का नको? या अधिकाऱ्यांवरती पण अशा प्रकारचा दंडात्मक कारवाई झाली पाहिजे की तुमच्यामुळं वास्तू डिले झालेली आहे आणि लोकांच्या उपयोगीची झालेली नाही, तर त्यांना आर्थिक भुर्दंड झाला पाहिजे किंवा त्यांना डिमोशन झालं पाहिजे, असं माझं मत आहे.
काय सांगाल, बस डेपो ह्या ठिकाणी तयार आहे?
बघा, बस डेपो तयार असून काय प्रशासन झोपलं, त्यांना काय करायचं? जागा करायला थोडी कोणाला पाठवायचं आहे. ते जागा होणार नाही, कारण त्यांना काय होतं आहे, पब्लिक मरते, पब्लिकचा पैसा कसा काढायचा ते त्यांना माहिती आहे, ते काढतात आहेत. त्यांची माझी मागणी एवढीच आहे की त्यांनी चालू केलं पाहिजे. त्यांनी एवढं वर्ष, अजून किती वर्ष झालं चालू झाले, बनून झाले, सगळं काय झालं, पण ते चालू करायला त्यांना मंत्री कोण येईल, त्यांची रिबीन कापेल, या कुठला मंत्री येतोय ते रिबीन कापेल तेव्हाच ते चालू करतील, ते त्यांच्या अपेक्षेवर
त्यामुळे प्रवाशांचे हाल होत आहेत का?
होतात आहेत ना, 100% होतात आहेत प्रवाशांच्या. ते प्रवासी पावसामुळे आता अचानक पाऊस येतो, हे येतो, प्रवाशांकडे काय काय त्यांना छत्र्या नाहीत. ते जेवढे अर्धी जण ज्यांना त्या बसस्टॉपवर उभं राहता येते ते राहतात, बाकी सगळे भिजतात.
और हम कब से यहाँ पे बस का वेट कर रहे हैं और यहाँ एक बहुत बड़ा डेपो बना के रखा है और ये बहुत सालों से बंद पड़ा है और हम प्रवासियों को इस वजह से बहुत दिक्कत हो रही है. यहाँ धूप बारिश में हमें खड़ा रहना पड़ता है और बस का बहुत देर तक वेट करना पड़ता है. तो आप कोशिश करें कि ये जल्द से जल्द खुल जाए.
बोलू हे 1.5 वर्षापासून तयार होत झाले आहे, पण हे अजूनही उद्घाटन करत नाही. याचे कारण नागरिकांना बसस्टॉपवर बसायला लागते किंवा हे आता हे ओपन झालं तर बस स्थानिकांना याचा उपभोग भेटेल, त्यासाठी लवकरात लवकर याचे उद्घाटन करावे किंवा
त्यामुळे पार्किंगची समस्या या,
त्यामुळे पार्किंगची लोक बाहेर पार्किंग लावतात किंवा बस अशी बसमध्ये इथे खूप अडचणी येत आहे.
त्यामुळे वाहतूक कोंडी होते.
वाहतूक कोंडी होते, यामुळे वाहतूक कोंडी आहे.
तुमची मागणी काय आहे?
लवकरात लवकर चालू करावं आणि नागरिकांचं हे व्हावं बस बाकी.
जे बस स्टॉप आहे ना, ते 4-5 वर्ष झाले ते बनलेलं आहे, पण ते अजूनपर्यंत चालू नाही झालं आहे. हे बस स्टॉप आमच्या नागरिकांसाठी बनवलेलं आहे, पण ते नागरिकांसाठी वापरण्यात जातच नाही. आणि
तुम्हाला बससाठी बाहेर उभं राहायला लागतंय का?
हां, बससाठी बाहेर उभं राहायला लागतं.
किती त्रास सहन होतोय? त्रास सहन करावा लागतोय?
त्रास त्रास सहन व्हायला लागतो ना, कारण की उन्हात वगैरे थांबायला लागतं.
पार्किंगची म्हणजे बाहेर उभं राहिल्यामुळे वाहतूक कोंडी होते.
वाहतूक कोंडी, ट्रॅफिक होतं खूप सारं, त्या आम्ही बाहेर राहिल्यामुळे.
दुपारच्या टायमाला गर्दी वाढते तिथे.
दुपारच्या टायमाला खूप गर्दी वाढते.
मागणी काय आहे तुझी?
माझी मागणी आहे की हे बस स्टॉप लवकर उद्घाटन झालं पाहिजे आणि लोकांच्या गरजांसाठी ते युजफुल झालं पाहिजे.
व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रियाज बांचा रिपोर्ट, Navi Mumbai.